मी योग शिक्षक, माझे नाव आहे उत्तरेश्वर रामकिशन पांचाळ, पांचाळ योग गुरुजी, राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड. मी आज आपल्यासाठी एक गुडघेदुखीचा असणारा जो त्रास आहे ते त्रास कसे कमी करायचे याच्यासाठी एक आपल्याला अभ्यास सांगणार आहे. तो जर आपण अभ्यास केला तर गुडघेदुखीचा असणारा त्रास जागेवरती थांबतो आहे. तर बघा, आपण बघूया तो कसा अभ्यास आहे ते. अत्यंत सोपे सोपे असे अभ्यास आहेत बघा. तर दोन्ही हात आपल्याला असे गुडघ्यावरती ठेवायचे, पायामध्ये एक थोडासा अंतर घ्यायचा, सहा ते सात इंचाचा अंतर असावा. गुडघ्यावर हात ठेवल्याच्या नंतर गुडघे थोडेसे पुढे घ्यायचे आणि चारही बाजूला आपल्याला अगदी सहज गोल गोल गुडघे फिरवायचे. मग हे किती राऊंड करायचे तर एक दहा राऊंड करायचे. डावीकडून उजवीकडे दहा राऊंड. हे बघा, आणखीन असं दुसऱ्या साईडनं असे दहा राऊंड करायचे. त्याच्यानंतर पुन्हा हाच अभ्यास उलट करायचा असा. असे जर आपण दहा दहा राऊंड केले तर गुडघेदुखीचा असणारा त्रास जागेवरती थांबतो. जसं जसं आपण अभ्यास करत जाऊ तसं तसं हे गुडघेदुखीचा त्रास हळूहळू हळूहळू असा कमी होऊन जातो. हा झाला एक अभ्यास. त्याच्यानंतर दुसरा अभ्यास बघा. पायामध्ये खांद्या एवढा अंतर घ्यायचा, दोन्ही हात असे समोर घ्यायचे आणि समोर घेतल्याच्या नंतर तुम्हाला झेपेल जमेल एवढं खाली घ्यायचं. असं घेतल्याच्या नंतर या ठिकाणी काही सेकंद आपल्याला थांबायचं. मग हे सेकंद कसे करायचे तर एक दहा अंक मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर हा अभ्यास तीन वेळेस करायचा. मग हे कधी कधी अभ्यास करायचा, याला जेवणाची गरज आहे का बिगर जेवता करता येतो? तर हा जो अभ्यास आहे हा पोटासंबंधित अभ्यास नसल्यामुळे आपल्याला कधीही करता येतो. सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, पण दिवसातून एक वेळेस अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. ह्याच्याविषयी आणखीन काय काळजी घ्यायची खाण्यापिण्यातून, तर हे गुडघे राहण्यासाठी खाण्यापिण्यातून काही काळजी करणं गरजेचं आहे. जसं की आंबट पदार्थ नाही घ्यायचे, त्याच्यानंतर राईस नाही खायचा, पोहे नाही खायचे, त्याच्यानंतर पुन्हा लिंबू आणि खाराची फोड, हे जर काही गोष्टी आपण पाळल्या तर हे गुडघेदुखीचा त्रास जागेवर ते थांबतो. त्याच्यानंतर दुसरा आणखीन ज्याला आपण बाजारामध्ये तेल मिळतात, जसं की चतुर्भुज तेल आहे, त्याच्यानंतर दिव्य पिडांतक तेल आहे, त्याच्यानंतर पिडानील तेल आहे. हे तेल जर तुम्ही आणले आणि तेल आणून गुडघे असे पुढं करायचे, ह्या गुडघ्यावरती असं तेल लावायचं आणि असं तेल लावलं की तेल मुरतं आणि जे वेदना आपल्या गुडघ्याच्या आहेत त्या वेदना जागेवरती थांबतात. तर असे अभ्यास आपण रोज करायचे आणि आपल्याला असणारा जो गुडघेदुखीचा त्रास आहे तो त्रास आपल्याला कमी करायचा आहे. हो.